आगामी नागपूर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर येथून उभा राहिलेला उमेदवार राजकीय वर्तुळाचं लक्ष वेधून घेतोय. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी दीर्घकाळ जोडलेले संघ स्वयंसेवक गणेश हरिभाऊ चर्लेवार शिवसेना शिंदे गटाच्या धनुष्यबाण या चिन्हावर निवडणूक रिंगणात उतरले आहेत. संघाचा विचार आणि शिवसेनेचे निवडणूक चिन्ह या दोन प्रवाहांच्या संगमामुळे रेशीमबाग प्रभागात नवे राजकीय समीकरण तयार होत असल्याचं चित्र आहे. स्थानिक पातळीवर विकास, शिस्त आणि राष्ट्रभक्तीचा मुद्दा पुढे करत गणेश चर्लेवार यांनी मतदारांमध्ये संवाद सुरू केलाय. याच पार्श्वभूमीवर आमच्या प्रतिनिधी स्नेहल जोशी यांनी शिवसेना उमेदवार गणेश चर्लेवार यांच्याशी खास बातचीत केली आहे, बघूया.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघ व्यक्ती निर्माण करणारी संस्था म्हणून संपूर्ण देश व्यक्ती निर्माण करणाऱ्या या संस्थेकडे बघतं त्यांच्या स्वयंसेवकांच्या माध्यमातून. नागपूर महानगरपालिकेची निवडणुकीचे वारं जे आहे ते इतकं प्रभावी आहे की या सगळ्या वाऱ्यात कोणाला पैसे नाही म्हणून तो निराश आहे, कोणाजवळ तिकीट नाही म्हणून तो निराश आहे, तर कोणाला संधी हाताशी आली आणि ती निघून गेली म्हणून तो निराश आहे. पण एक असा कार्यकर्ता, असा स्वयंसेवक जो वयाच्या तिसऱ्या तीन वर्षापासून संघाचा स्वयंसेवक आहे, भारतीय जनता पार्टी कार्यरत आहे आणि आता तो शिवसेनेकडून उभा आहे. नागपूरच्या रेशीमबाग या परिसरातनं तुला जी आहे ती तिकीट मिळाली आहे. असे गणेश चर्लेवार आपल्यासोबत आहे. गणेशजी, संघाचे स्वयंसेवक म्हणून काम करता करता भाजपचे कधी झालात आणि भाजपचे आता तुम्ही शिवसेनेचे कधी झालात, काय वाटतंय?
अ, सेवा हा जो विषय आहे हा आम्ही संघातून शिकलो आहे. त्या माध्यमातून आम्ही लोकांमध्ये पोचलो, तिथून भाजपचा स्पर्श झाला. भाजपमध्ये अविरत कार्य केलं. बावीस वर्ष मी भारतीय जनता पार्टीचा बूथ प्रमुख राहिलो आहे. ते करता करता त्या पक्षानेच मला धनुष्य उचलण्याची संधी दिली. त्यामुळे ही जी तिकीट होती ही भारतीय जनता पार्टीच्या पक्षाचीच होती, परंतु वेळेवरती युती झाल्यामुळे ती शिवसेनेला देण्यात आली. परंतु मला दिलेली ती एक जबाबदारी आहे. त्या जबाबदारीला मी कशा पद्धतीने अगदी सुंदर करू शकतो याचा प्रयत्न मी माझ्या मला संघातून मिळालेल्या संस्काराच्या माध्यमातून मी नक्की करणार आहे. आणि माझ्यामध्ये एक जिद्द आहे. मी लहानपणापासून हे कार्य जिद्दीने करत आहे, है ना. म्हणजे मी कुठल्या परिवारातला आहे म्हणून मी ह्या क्षेत्रात उतरतो असा माझ्या काही बॅकग्राऊंडही राहिलेला नाही, काही नाही राहिलेला. परंतु माझ्या आईनी दिलेले संस्कार आणि संघाने माझ्यामध्ये घडवलेले संस्कार या दोन्ही विषयाची सांगड घालत राजकारणाला नवीन दिशेने घेत या विषयाला आपण मी कसा न्याय देऊ शकतो याचा प्रयत्न येणाऱ्या काळात मी नक्की करेन.
बिलकुल, संघाने तुमच्यावर विश्वास दाखवला, भारतीय जनता पार्टीने विश्वास दाखवला आणि शिवसेनेनी पण विश्वास दाखवला. पण ही सगळी वाटचाल सुरू होण्यासाठी नेमकी सुरुवात कशी झाली किंवा संघाला असं कधी वाटलं की हा स्वयंसेवक जो आहे एक उत्तम कार्यकर्ता होऊ शकतो, ती लक्षणं कुठे होती?
मी ज्यावेळी लहान होतो ना, त्यावेळी जेव्हा मला समज आली तेव्हा अनेक अभियानाच्या माध्यमातून मी लोकांच्या घरी पोहोचलो. जेव्हा काहीतरी करण्याचं वय आलं तेव्हा काहीतरी करून दाखवलं, कारण की ते संस्कार संघाने माझ्यात रुजवले. आणि आज अशी परिस्थिती आली की माझी स्वतःची देखील एक संस्था आहे, विवेकानंद जनजागृती समिती. त्याच्या माध्यमातून अनेक विद्यार्थ्यांमध्ये स्वामी विवेकानंदांचे विचार रुजवण्याच्या रुजवण्याची एक मोहीम आम्ही सुरू केली होती. या मोहिमेला संपूर्ण नागपूर शहरभर आम्ही केलं. आम्ही विवेकानंदांचा फार मोठा कार्यक्रम घ्यायचो, दहीहंडीच्या स्वरूपात युवकांना एकत्रित करण्याचा कार्यक्रम घ्यायचो, अनेक विविध कार्यक्रम आम्ही वर्षभर चालवायचो. अविरत हे आम्ही काही वर्षापासून करत आलेलो आहे. त्यामुळे जी एक मनामध्ये उमंग पण होते की बुवा आता युवांनी देखील राजकारणात उतरावं. दोन हजार चौदा नंतर झालेला जो बदल आहे राजकारणातला, तर आपण कुठेतरी समाजाला मोठ्या स्वरूपात न्याय देऊ शकतो आणि लोकांच्या सुखदुःखात आपण काही क्षणात होतो, आता ताकदीने राहू शकतो. त्यामुळे जी संधी मला मिळाली आहे या संधीचा उपयोग करत समाजकार्यात कसं समोर जाईल आणि लोकांचं कल्याणाकरता मला आणखी काय करता येईल याचा प्रयत्न मी नक्की करेन.
बिलकुल, जनभावना तर ही आहे, जनभावनेतनंच स्वयंसेवक तयार होतो आणि जनभावनेतनंच हा एक उत्तम कार्यकर्ता जो राष्ट्रनिर्मितीसाठी असतो. आता या election मध्ये राष्ट्रनिर्मितीचा काय संदेश देऊ इच्छा?
बघा, आमचं जे प्रभाग आहे प्रभाग एकतीस, यामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं कार्यालयच आहे. त्यामुळे देशामध्ये राष्ट्रनिर्माणाची जी भावना आहे त्याची गंगा गंगाच तिथून वाहते नाही का. त्यामुळे मला जे प्रेरणा त्यांच्याकडून मिळालेली आहे या प्रेरणेचा उपयोग करून लोकहिताचे कामं मी कुठल्या पद्धतीने आणि किती चांगल्या पद्धतीने करू शकतो याचा एक प्रयत्न मी नक्की करेन.
बिलकुल, सामान्य परिस्थितीतही जर तुमच्यात भावना राष्ट्रभक्तीची असेल तर ती राष्ट्रभक्ती पुढे आणण्यासाठी अनेक जागेवरून अनेक संदेश आणि अनेक गंगा या अविरत वाहत असतात. तशीच एक संधी आणि तशीच एक गंगा यांच्याही ओंजळीत आली आहे, ती नक्कीच पूर्ण पवित्र होईल यात शंका नाही. स्नेहल जोशी, Sudarshan मराठीसाठी नागपूर, महाराष्ट्र. जय हिंद.